पागडीमुक्त लोक, पागडीमधले राहणारे लोकांना वाटलं झालं पागडी मुक्त झाली, एकनाथ शिंदेनी सांगितलं म्हणजे.
बिल्डरच्या ऐवजी ताकद जर भाडेकरूंच्या पाठी सरकारची जर लावली तर ह्या खरोखर स्कीम अप्रतिम आहेत, काहीच नवीन करायची गरज नाही आहे.
आता ही आता घोषणा झालेली आहे की नाही, ती आणखी थोडे इलेक्शन नंतर बघा ही घोषणा बदलून जाईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुंबई पागडीमुक्त होईल अशी घोषणा केली. याच मुंबईतल्या गिरगाव भागात 100 वर्षांहून अधिक काळ पागडी पद्धतीनं राहणारी हजारो कुटुंब आहेत, ज्यांचा पुनर्विकास मागील अनेक वर्ष रखडलाय. जीर्ण झालेल्या इमारतींमध्ये आजही माणसं राहत आहेत. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पागडीमुक्त मुंबईच्या घोषणेने खरंच मुंबईकरांचं पुनर्विकासाचे प्रश्न मार्गी लागतील का? सरकारी घोषणांमध्ये नागरिकांना नेमकं काय हवंय जाणून घेऊयात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी घोषणा केली चांगलीच आहे पागडीमुक्तची, पण त्यांनी अभ्यासपूर्ण घोषणा केलेली नाही. त्यांनी काय सांगितलं तर 100 फूट ज्या घरामध्ये तुम्ही राहताय तर 100ला तुम्हाला 200 मिळणार, म्हणजे त्यांचा अभ्यास पूर्ण नाही आहे. 33/9 33/7मध्ये 100ला 405 जागा मिळते आणि 33/9मध्ये ती 585 स्क्वेअर फीट मिळते. हे त्यांचा अभ्यास कमी आहे. त्यांनी अभ्यास करून ही गोष्ट पहिली करायला पाहिजे होती. तर आता अतुल भातखळकरांनी ते कॉर्पस फंडचं पण सांगितलं की 1 लाख रुपये कॉर्पस फंड. तर महागाईचा दर काय झाला? कमीत कमी 33/7 40 माळ्याच्या बिल्डिंग बनतात, त्यांना महागाई, त्यांचा मेंटेनन्स काय आहे? त्यांना कमीत कमी 5 लाख रुपये मेंटेनन्स हा तुम्ही त्यांना द्यायलाच, म्हणजे कॉर्पस फंड हा द्यायलाच पाहिजे. आणि ते त्याच्या पुढच्या ज्या बिल्डिंग आहे त्यांना कमीत कमी 10 लाखापासून सुरुवात करायला पाहिजे. त्यामध्ये काही कमी जास्त करून एका सर्टन अमाऊंटवर तुम्ही त्यांना हे केलं पाहिजे. यांचा अभ्यासच नाही आहे. हे यांचे राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे ह्या सर्व गोष्टी या बिल्डरला प्रॉफिटमध्ये जातात.
आणि भाडेकरूंच्या बाजूने त्यांनी थोडासा जर जोर दिला, बिल्डरच्या ऐवजी ताकद जर भाडेकरूंच्या पाठी सरकारची जर लावली तर ह्या खरोखर स्कीम अप्रतिम आहेत, काहीच नवीन करायची गरज नाही आहे. फक्त ह्याच्यामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप इन्व्हॉल्ड असल्यामुळे जो प्रायव्हेट बिल्डर्सना जो फायदा मिळतोय त्या फायद्याला थोडासा हे द्यायचा, ब्रेक द्यायचा आणि भाडेकरूंना जास्तीत जास्त सुविधा कशा मिळतील किंवा भाडेकरूंना जास्तीचं क्षेत्रफळ कसं मिळेल, त्यांना ट्रान्झिट रेंट म्हणजे जे भाड्याच्या जागेमध्ये जातात ते भाडं कसं होईल, त्यांना जेव्हा घरातून त्या जुन्या चाळीतून बाहेर पडतील ते बाहेर पडल्यानंतर त्यांना सुरक्षा कशी मिळेल की ते पुन्हा नवीन सदनिका जेव्हा बांधून होतील तिथे त्यांना परत कसं आणायचं, ह्या ज्या 5-6 मुख्य गोष्टी आहेत या मुख्य गोष्टींवरती जर सरकारने जरब बसवली बिल्डर्सवरती तर ही जुन्याच स्कीम त्यांना इफेक्टिव्हली प्रामाणिकपणे सरकारची इच्छाशक्ती दाखवून राबवता येतील आणि खरोखर भाडेकरूंच्या या समस्या 3 वर्षात काय, मी तर बोलतो 2 वर्षात सुद्धा सोडवण्याची ताकद या सरकारमध्ये आहे.
निवडणुका आल्या की नवीन नवीन हे येतात ना, यांचे नवीन नवीन हे आणतात मार्केटमध्ये, त्याला काय अभ्यासच नाही आणि त्या इम्प्लिमेंटेशन पण होत नाही. त्या फक्त घोषणा असतात. लोकांना फक्त पागडीमुक्त लोक, पागडीमधले राहणारे लोकांना वाटलं झालं पागडी मुक्त झाली, एकनाथ शिंदेनी सांगितलं म्हणजे.
काय हा तर अक्षरशः म्हणजे लोकांना एकदा आम्ही यांना MOU काही दिलं कन्सेंट ना, एकदा यांनी सपाट केलं तर ती बिल्डिंग परत बांधेल की नाही बांधेल, याच्यासाठी शासनाने यांच्यावर व्यवस्थितपणे कायदेशीररित्या हे आणलं पाहिजे की तुम्ही 3 वर्षामध्ये यांची बिल्डिंग झालीच पाहिजे. बिल्डर येतो, क्लीन करतो, लोक हवालदिल होऊन जातात, भाडं नाही मिळत, काही नाही मिळत. त्याच्यावर काय आहे? काहीच नाही. अशा किती केसेस आहेत. आणि आता त्यांची हायकोर्टाची हे झाली ना, त्याच्यामध्ये लोक रडत होती.
माझं वय आता 77 आहे. माझे वडील इथे राहत होते पागडी सिस्टीममध्ये, पहिल्यापासून इथेच राहत होते ते. आमच्या बिल्डिंगला 100च्या पेक्षा जास्त वयचे झालेली आहे इथे, समजले की नाही? पण सरकार नवीन नवीन नियम आणते, तर प्रत्यक्षात काय येतं आहे त्याची ही होत नाही अंमलबजावणी, काहीच होत नाही. घरवाला आमचा एक सांगतो, सरकार एक सांगते. मी तेच म्हणतोय, त्या नुसत्या घोषणाच होत आहेत, प्रत्यक्षात काय येत आहे? प्रत्यक्षात काहीच होत नाही. आता ही आता घोषणा झालेली आहे की नाही, ते आणखी थोडं इलेक्शन नंतर बघा ही घोषणा बदलून जाईल. आम्हाला तर चांगलाच आनंद आहे, जर पागडीमुक्त मुंबई झाली आणि आमची बिल्डिंग जर लवकरात लवकर झाली तर बरं आहे. आम्ही हयात आहोत तोपर्यंत.
सध्या मुंबईत महानगरपालिका निवडणुकीचं वातावरण आहे. अशातच निवडणुका आल्या म्हणून या घोषणा सरकार करतंय असं देखील काही नागरिकांनी म्हटलंय. गिरगावमध्ये असलेल्या पागडी पद्धतीच्या इमारती आत्ताच्या घडीला जीर्ण झाल्यानं इथला विकास लवकरात लवकर व्हावा, पण हे होत असताना सरकारनं बिल्डरांचा नाही तर सामान्य नागरिकांचा विचार करावा अशा रोखठोक प्रतिक्रिया दिल्या आहेत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.